मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेला आहे पाच ते सहा दिवसाच्या प्रवासासाठी मावेल एवढे कपडे असा बॅग मी शिवलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान बॅग झालेला आहे. तर हा मी कसं बनवलेला आहे तेच आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करतच राह करणारच आहे. तर आजचा व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच तुमच्याबरोबर नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ सुरुवात करू. माझ्याकडे असे ब्लाऊज पीस होता सिल्कमध्ये, तर ह्याची लांबी आहे पंचेचाळीस इंच आणि रुंदी आहे पंचवीस इंच. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे खूप मोठी आपली बॅग बनणार आहे. त्याच्यासाठी मला एक पेटीकोटचं मी अस्तर घेतलेला आहे आणि एक राईस बॅग देखील घेतलेला आणि ब्लाऊज पीसला कमी पडलेला कापड मी जोडून घेणार आहे आणि जोडून घेतलेलं देखील आहे. तर असं व्यवस्थित वगैरे करून पिनअप करायचे जेणेकरून आपलं कापड हलणार नाही. नंतर ह्याच्यावर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बॅग मोठी असल्यामुळे हलू नये म्हणून आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. स्टिच करून झालेलं आहे. नंतर आपल्याला असे आडवे आडवे स्टिच करून घ्यायचं आहे स्क्वेअरमध्ये. खूप छान डिझाईन दिसतो हे आपल्या बॅग बनल्यानंतर. हे बघू शकताय, हे स्क्वेअरमध्ये मी स्टिच करून घेतलेलं आहे, म्हणजे आडवे इकडून आडवे आणि तिकडून आडवे असे मी स्टिच करून घेतलेलं आहे चौकोन आकारचे. तसे स्टिच केल्यामुळे व्यवस्थित देखील आपला बॅग दिसू शकतो. तर आता मी परत एकदा मेजरमेंट घेणार आहे वरून, जिथे आपल्याला पंचवीस इंच होतं. अजून एकदा मी मेजरमेंट वगैरे घेते, म्हणजे सिलाई वगैरे कर करताना कमी जास्त होतो म्हणून. आता बघा, हे चोवीस इंचावर आलेलं आहे, बारा इंचावर मी मार्क केले आहे मधोमध आणि इकडून चार इंच आणि तिकडून चार इंच असे मार्क करून घेतलेला आहे. आणि खालून देखील मी तीन इंचावर मार्क करून घेणार आहे बेल्ट लावण्यासाठी. तर बेल्टला मी एक इंच असा राईस बॅगेचा यूज केलेला आहे आणि दोन इंच दोन इंच मी कापड यूज केलेला आहे. हे देखील राहिलेल्या कापडापासूनच मी बनवलेलं आहे. तर तुम्ही देखील वेगवेगळ्या रंगाचे बेल्ट लावू शकता, तुम्ही रेडीमेड देखील मिळतात. मी हे घरीच बनवलेलं आहे. तर मी हे तीस इंचाचा हा बनवलेला आहे बेल्ट आणि आता तिथे मी पिनअप करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पिनअप झाल्यानंतर मग नंतर आपल्याला चोवीस इंचाचा असं झीप घ्यायचा आहे आणि उल उलट साईड साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला रनर काढून एक साईड बाजूला काढायचं आहे. नंतर वरून डबल स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच प्रकारे तिकडे देखील आपल्याला शिवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बेल्ट लावायचा आहे.
जिथे आपण तीन इंचावर मार्क केलेले आहे तिथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बेल्ट तीस इंचाचा आहे, स्टिच देखील करून झालेला आहे दोन्हीकडे. आणि नंतर आपल्याला रनर रनर घालून ओवून घ्यायचा आहे झीपमध्ये. तर दोन्ही साईड जोडून एक्स्ट्रा असलेलं आपल्याला झीप कापून घ्यायचं आहे आणि रनर ओवून घ्यायचा आहे. रनर असं उलट्या बाजूनी ओवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली सीधी बाजू खाली असल्यामुळे. तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दो मधोमध आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. मार्क केल्यानंतर कट देखील लावायचा आहे तिथे. मधोमध आपल्याला कट लावल्यानंतर तिकडे देखील दोन्हीकडे देखील आपल्याला कट लावून घ्यायचं आहे. म्हणजे वरतून वरतून आपल्याला झीप मधोमध्ये आपल्याला लावायचं आहे. मधोमध आपल्याला लावल्यामुळे आपली बॅग ही मोठी होणार आहे. म्हणजे पाच ते सहा दिवसाच्या प्रवासासाठी खूप आपल्याला कपडे मावतात ह्यात. नंतर आपल्याला झीप लावलेली ही वरून आहे ती आडवी ठेवून घ्यायचं आहे. आपण जिथे कट लावलेलं आहे मधोमध तिथेच आपल्याला ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे ही बॅग आपली खूप मोठी दिसणार आहे आपली ही ट्रॅव्हल बॅग. जिथे आपण कट लावलो तिथेच आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही पिन पिनअप देखील लावून स्टिच करू शकताय. तर मी डायरेक्ट शिलाई लावत आहे चोही बाजूनी. तर अगदी व्यवस्थित पकडून कापड आपल्याला शिलाई लावायची आहे, जेणेकरून आपली कापड सरकणार नाही. चोही बाजूने आपला स्टिच करून झालेला आहे आणि तीन इंचावर आपल्याला मार्क करून तिथे आपल्याला कट करून घ्यायचे हे कपडा बघू शकता तुम्ही. असेच चोही बाजूने आपल्याला मार्क करून कट घ्याय करून घ्यायचं आहे, तिथून स्टिच लावायचं आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, खूप छान बॅग होणार आहे. तुम्ही देखील घरच्या घरी नक्की ट्राय करू शकता. तर मी ते कापलेला कापडाच मी लावते, म्हणजे मेजरमेंट वगैरे घेण्याची आवश्यकता नसतं. जी आपली कापडा कापड आहे तर कट करून झालेला आहे. तर व्यवस्थितपणे आपल्याला इकडून देखील स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं स्टिच बाजूचा स्टिच निघणार नाही. तर व्यवस्थित असे उभ्या साईडने आपल्याला कपडा धरून स्टिच करून घ्यायचा आहे, डबल स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पिशवी मजबूत बनणार आहे मैत्रिणींनो. तर अगदी व्यवस्थितपणे आपल्याला ओव्हरलॉक कर देखील करून घ्यायचं आहे. आणि चौ तर आपल्याला झीप अशा पद्धतीने उघडून पलटी करून घ्यायचं आहे. आपलं सीधी बाजू बनलेली आहे, खूप छान सुंदर असा बॅग झालेला आहे मैत्रिणींनो. जरी तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा असेच तुमच्याबरोबर मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगू शकताय. Thank you for watching. Bye bye.